तर आता सकाळचा टायमिंग आहे आणि मी इथं आमच्या सर्वांसाठी बनवत आहे चहा. तर आत्ता वाजलेले आहेत सात सकाळचे. तर मस्तपैकी आधी चहा बनवून घेते आणि सध्या तरी टिफिनचं वगैरे काही टेन्शन नाही आहे, कारण आयुषची शाळा अजून चालू झालेली नाही. लवकरच आयुषची स्कूल चालू होईल आणि मग आपलं पहिलंच ते सकाळ सकाळी पाच वाजल्यापासूनचं रुटीन चालू होईल. पण तोपर्यंत तरी निवांत आहे मी, म्हणून मग सात वाजता जरी कामाला सुरुवात केली ना तरी व्यवस्थित सगळं कामं होत आहेत. आणि आज ना सकाळपासनं भयंकर पाऊस चालू आहे, म्हणजे कंटिन्यू पाऊस येतो आहे आणि शिव पण अजिबात माझ्याशिवाय राहत नव्हता, काहीच करू देत नाही आहे तो मला. म्हणून मग मी काय म्हणलं, त्याला काहीतरी करून द्यावं खायला, म्हणजे तो शांत बसेल. आणि आयुषला पण सकाळी सकाळी मुरकुल खायची इच्छा झाली, तर मग मी काय केलं, हे मुरकुल वगैरे आहेत ना, हे गावाकडून मी आणले होते, तर हे सगळे मी थोडेसे तेलामध्ये फ्राय करून घेतले आणि सर्वांना खायला दिले. आणि खरं सांगू, लहानपणीचीच आठवण आली, कारण लहानपणी ना आम्ही खूप असं म्हणजे दुकानवरचे आणून खात होतो किंवा मग आई घरी बनवून द्यायची आणि ते मोठे मोठे असायचे थोडेसे, पण खूपच छान लागायचे. आणि आता पाऊस चालू आहे ना, तर असं पावसाकडे बघत बघत भजे असो किंवा मग असं काहीतरी तळलेलं कुरकुरीत असं खायला असलं ना, तर खूपच छान वाटतं. किंवा कसे आहे? छान आहे. आता खेळेल थोडा वेळ. बघा छान आहे मुरकुल. आणि तुम्ही ते बघू शकता बाहेर खूप जोरात पाऊस चालू आहे. तर चला आता पटकन स्वयंपाकाला लागते. हॅलो नमस्कार, माझ्या सगळ्या गोड ताईंचं आणि मैत्रिणींचं आपल्या मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, कारण मॉर्निंगचा टायमिंग आहे, आता वाजलेले आहेत सकाळचे आठ. तर आता इथे मुलांना मी थोडेसे मुरकुल वगैरे तळून दिले, कारण अजिबात राहत नव्हते. तर मी मला मला स्वयंपाक करायचा होता, तर मग थोडंसं त्यांना बिझी ठेवण्यासाठी दिले. आणि बाहेर खूप जोरात पाऊस चालू आहे, तर पाऊस चालू असला ना तर काहीतरी असं तळल्याला खावंसं वाटते. ह्यांचा टिफिन पण आहे, त्यामुळे मग थोडेसे हे मुरकुल असलं ना, लहानपणी कोणी कोणी हे मुरकुल खाल्ले असेल नक्की सांगा कॉमेंट्समध्ये. मला तर खूप आवडायचे, आम्ही खूप खात होतो दुकानवरून आणून हे मुरकुल. तर पाऊस खूप जोरात चालू आहे आणि तुमच्या तिकडे पाऊस चालू आहे की नाही सांगा कॉमेंट्समध्ये. तर चला आता पटकन स्वयंपाक वगैरे बनवून घेते. पाणी बर.
बस बस, एवढं मोठ्या ग्लासमध्ये तुला पिता येईल का? दुसरा देऊ ग्लास? नाही, ठीक आहे. हळूहळू सावकाश पी, सावकाश सावकाश पी. हाय कर ना सगळ्यांना एकदा, हाय कर ना सगळ्यांना. अगं शिव आला होता तर त्याला पाणी वगैरे पाहिजे होतं, पाणी वगैरे दिलं. आणि चला आता पटकन स्वयंपाकाला लागते, भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. तर काय बनवायचं आधी ठरवलं नव्हतं मी, नाहीतर मग मुरकुल जेव्हा मी तळत होते ना त्यावेळेस ह्यांना मस्तपैकी गरम गरम भजे पण बनवून दिले असते. पण नंतर माझ्या लक्षात आलं की दही वगैरे आहे, तर मी म्हणलं चला मस्तपैकी कढी पकोडे बनवू, त्यासोबतच भात असणार आहे, राईस आणि चपात्यासुद्धा. तर त्याच तयारीला लागले. कढीपत्ता घेतलेला आहे, मिरच्या घेतलेल्या आहेत आणि त्यासोबतच लसूणसुद्धा घेतलेला आहे. तर बघा, जेव्हा पण आपण कढी बनवतो ना तर लसणाची पेस्ट वगैरे यूज करत नाहीत, बारीक असे तुकडे करून टाकतो आणि त्यामुळे ना म्हणजे कढी ना खूप छान लागते. तर म्हणून मग मी भरपूर असा लसूण घेतला आहे, बारीक कट केला आहे, त्यासोबतच मिरच्या पण बारीक कट करून घेतल्यात आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आणि बघा, नुसती कढी पको ब बनवण्यापेक्षा ना असे पकोडेवाली कढी बनवली ना तर ती खूप छान लागते खायला पण, आणि राईससोबत जर खाल्लं ना तर खूपच अप्रतिम लागते, नक्की ट्राय करा. तर इथे मी घेतलेलं आहे बेसन, सोबतच मी थोडंसं ओवा घेतला आहे, हाताने क्रश करून टाकला आहे, चवीनुसार मीठ टाकलं आहे, थोडंसं लाल तिखट टाकलं आहे आणि हळदी पावडर टाकलं आहे. त्यानंतर ना थोडं थोडंसं असं पाणी टाकून मी पकोडेसाठी ना पूर्ण पीठ तयार करून घेत आहे. तर छान अशी मी भजी बनवणार आहे. तर इथे ना लास्टला मी थोडंसं ना त्यामध्ये बेकिंग सोडा टाकायचं विसरले, म्हणून मग नंतर मी थोडासा खाण्याचा सोडा त्यामध्ये टाकला आणि मी ना चमच्यानंच अशा पद्धतीने बनवून घेत आहे बघा. तर हात पण भरत नाही वगैरे आणि पटकन होतात पण, त्यामुळे मग मी अशा पद्धतीने चमच्यानीच बनवून घेत आहे. जर आपलं बॅटर वगैरे व्यवस्थित झालं ना तर मग छान होतात चमच्यानेसुद्धा. तर अशा पद्धतीने पटापट मी सगळे भजे वगैरे करून घेतले आणि मुलांना देखील थोडेसे खायला दिले. त्यामुळेच मी ना थोडंसं कमी लाल तिखट टाकलं होतं, कारण बाहेर खूप जोरात पाऊस चालू होता आणि पाऊस वगैरे चालू असलं ना तर असं पाऊस चालू असल्यावर चहा आणि भजे खायची मज्जाच वेगळी असते नाही का. त्यामुळे मग मस्तपैकी त्यांना ना सुरुवातीला काढून मी आधी खायला दिले भजे.
तर आता इथे तुम्ही बघू शकता किती मस्त आणि कुरकुरीत छान असे भजे झालेले आहेत. तर ह्यांना थोडेसे दिले होते तर त्यांना खूप आवडले म्हणून ते परत घेऊन गेले माझ्याकडनं. आणि नंतर मग इथे मी कढीसाठी बॅटर बनवत आहे. तर सुरुवातीला ना मी कढीपीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही ते बघू शकता मार्केटमधून दही वगैरे आणलं होतं तर ते यामध्ये टाकलेलं आहे आणि त्यानंतर पाणी ओतलेलं आहे. तर पाणी आपल्याला आपल्या आकाराने घ्यायचं आहे. मला थोडीशी घट्टसर आपल्याला कढी पाहिजे, त्यामुळे मग मी पाणी थोडं कमी यूज करणार आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण टाकू शकतो. नंतर थोडीशी हळद टाकलेली आहे, सोबतच चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आणि तुम्ही ते बघू शकता मी तीन चार कप पाणी टाकले, पण तरीही जेव्हा मी कढी बनवली ना ती थोडीशी घट्ट झाली होती, पण चवीला इतकी छान झाली होती ना. तर आरू तर म्हणत होता मम्मी तू थोडी जरा जास्त बनवायला पाहिजेत होती, पण मी म्हणलं असो परत एखाद दिवशी बनवेल. तर त्यानंतर ना इथे कढी बनवण्यासाठी मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकले, मोहरी टाकले आणि तुमच्याकडे जर जिरे असतील तर नक्की टाका. ते संपले होते जिरे म्हणून मग मी टाकले नाही. सोबतच बारीक केलेला लसूण टाकला आहे. त्यानंतर ना कढीपत्ता टाकायचा आहे आणि हे सगळं आपल्याला तेलामध्ये छान असं ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. नंतर मिरच्या टाकलेल्या आहेत आणि आता मिरच्या देखील मी छान अशा तेलामध्ये फ्राय होऊ देणार आहे. आणि त्यानंतर आपण कढीसाठी जे बॅटर वगैरे बनवलेलं आहे ते टाकायचं आहे. कढीमध्येच आपण मीठ आणि हळद मिक्स केली होती, सॉरी बॅटरमध्ये, त्यामुळे मग आत्ता टाकायची जरूरत नाही आहे. तर तुम्ही ते बघू शकता सगळं बॅटर यामध्ये टाकून घेतलं आहे आणि त्यानंतर आपल्या आवडीनुसार आपण पाणी यामध्ये टाकू शकता, जसं तुम्हाला पाहिजे बघा, पातळ घट्ट त्यानुसार. तर कढी आता बनत आहे आणि सोबतच त्याचबरोबर मी राईस पण कुकरला लावून घेतला आहे. सिंपल असा प्लेन राईस लावलेला आहे, कारण बघा जिरा राईस केला ना मग आरू काय करतो सगळे त्यामधले मग ते जिरे वगैरे साईडला काढून काढून खातो. आणि काही पण करू द्या, म्हणजे मी मटर जरी यूज केले तर तरी देखील तो तसंच करतो, म्हणून मग मी त्यापेक्षा प्लेन राईसच बनवते. आणि इथे तुम्ही बघू शकता कढी छान अशी उकळली होती. नंतर मी त्यामध्ये भजे वगैरे ॲड केले आणि आता मी फक्त दोनच मिनटं ठेवणार आहे आणि गॅस लगेच बंद करणार आहे. तर बघा अशी कढी वगैरे बनवली ना त्यावर जर तडका दिला ना तर ते अजून पण छान लागते. त्यामुळे मग थोडंसं लाल तिखट टाकून मोहरी वगैरे टाकून मग मस्तपैकी तडका दिला आहे. आणि तुम्ही ते बघू शकता किती छान अशी कढी दिसत आहे, चवीलाही खूप छान झाली होती. नंतर मस्त असे चपात्या वगैरे छान अशा करून घेतल्या आणि ते बघू शकता किती छान असे टम चपाती फुगलेली आहे. तर अशा जर चपात्या तुम्हाला बनवायचा असेल ना तर तुम्ही किंवा मग तुमच्या फुगत नसतील ना तर तुम्ही चॅनलवर नक्की जा, तिथे मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे की मऊ आणि लुसलुशीत चपात्या बनवण्यासाठी कसं म्हणजे पीठ वगैरे मळा वगैरे सगळं सांगितलेलं आहे, तर ते ब्लॉग तुम्ही नक्की बघू शकता. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला, नऊ वाजले होते तोपर्यंत माझे कढी वगैरे बनवून झाले, राईस बनवून झाला, चपात्या बनवून झाल्या. तर आता पटकन ह्यांना जेवायला वाढते, कारण मग कसं परत त्यांना उशीर नको व्हायला ना कामावर जायला, त्यामुळे. आणि इथे बघू शकता राईस पण किती एकदम सुटसुटीत झाला आहे. जर तुमचा राईस असा होत नसेल ना तर पाणी थोडंसं कमी टाकायचं आणि शिजताना ना थोडंसं लिंबू त्यामध्ये पिळायचं आणि थोडंसं तेल टाकायचं. त्यामुळे काय होतं, भात एकदम चिकचिक होत नाही आणि एकदम असं मोकळाफट भात होतो बघा, जर त्या त्यामध्ये थोडंसं तेल आणि लिंबू टाकलं तर. तर हे आहे आपलं आजचं मस्तपैकी सकाळचं जेवण. तर नाश्ता वगैरे आमच्या तर काही सकाळी करत नाही कोणी, कारण अकरा वाजता यांना कामाला जायचं असतं, त्यामुळे मग साडेदहा वाजता हे जेवण करूनच जातात. कारण बघा मग नाश्ता वगैरे सकाळी आठ नऊला केला ना मग दहा वाजता काही जेवण जाणार नाही. आणि मग जेव्हा दुपारचं यांचं जेवण होतं ना ते खूपच लेट होतं, चार साडेचार पाच वाजता होतं, त्यामुळे मग मी म्हणते की जेवण करूनच जा. त्यानंतर आरूला मी कढी आणि राईस दिला आणि त्यानंतर इथे बघू शकता यांच्यासाठी टिफिन वगैरे पॅक केला. आणि कढी खूपच छान छान झाली होती, नेहमी नेहमीपेक्षाही छान झाली होती, कारण ह्यांनी ना आज जाऊ जाईपर्यंत कामाला मला दोन वेळेस बोलले की खूप छान झाली ती, खूप छान झाली ती. तर मी म्हणलं ठीक आहे, परत एखाद्या दिवशी करूयात. तर आता ह्यांचा टिफिन वगैरे पॅक केला, ह्यांना दिला, ह्यांचं जेवण वगैरे झालं, त्यांनी कामाला गेले. आणि इथून माझी खरी कसरत आता चालू होते बघा, कारण बघा थोडंसं ह्यांनी असेपर्यंत ना माझं थोडं काम निवांत चाललेलं असतं, पण ह्यांनी गेल्याच्यानंतर मग बाळालाही मला सांभाळावं लागतं. आणि तो काय करतो, मी एक जर काम करायला घेतलं ना तर दु दु दुसरं काम लगेच वाढवून ठेवतो. मी इकडं भांडे वगैरे आवरले की तो ट्रॉलीमधले भांडे काढतो, मी इकडं की हॉल वगैरे आवरून आले की तो परत तिथं पूर्ण पसारा करतो, खेळणे काढतो. आणि मग त्याचे पप्पा असले ना तर मग थोडंसं ते सांभाळतात, म्हणून मग स्वयंपाक वगैरे तरी होऊन जातो पटकन. तर आता बाळाला मी जेवू घातले आणि तो थोडासा झोपला आहे, तोपर्यंत मी आलेली आहे आता किचनमध्ये. किचनमध्ये आल्याच्यानंतर सुरुवातीचं काम जे असतं ना बघा, ते म्हणजे सगळ्या भाज्या वगैरे जे काही स्वयंपाक वगैरे राहतं ना ते सगळं दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि सगळे भांडे घासायला टाकायचे. तर सगळा स्वयंपाक मी काढून घेतला आणि त्यानंतर सगळ्या भांड्यातलं सुरुवातीला खरकटं काढून टाकलं. त्यामुळे काय होतं, भांडे पटपट घासलं जातात आणि आपल्याला बघा मग एकदाच खरकटं आपण सगळं काढलं ना तर मग भांडे घासायचाही नंतर कंटाळा येत नाही, कारण मग स्वच्छ भांडे असतात, पटपट घासून पण होऊन जातात म्हणून. आणि इथे ना मी नवीन ॲप्रन मागवला होता, कारण माझा जे जुना ॲप्रन होता ना तो खूप खराब झालेला, मग तो मी फेकून दिला. आणि हा जो आहे ना हा फ्लिपकार्टवरून मी नवीन मागितला, सॉरी मागवला, तर खूप छान आहे एकदम, हात वगैरे पुसायला पण आहे आणि ओला वगैरे पण होत नाही, म्हणजे असा ह्याचा आहे, काय बोलतात आपण, कॉटनचा नाही आहे. समोरून बघा पॉलिथिन अशी लावलेली असते ना, तर तसं आहे. तर मस्त वाटलं मला, कारण कपडे पण खराब होणार नाहीत. कारण काय होतं माहिती आहे का, बऱ्याच वेळेस जेव्हा पण मी किचनचं काम करते ना तर माझे कपडे वगैरे पूर्ण घाण होतात, भांडी वगैरे स्पेशली घासताना. त्यामुळे मग ॲप्रनमुळे माझं काम खूप सोपं झालं आहे. नाहीतर ना मग दिवसातून तीन ड्रेस मला चेंज करावेच लागतात, कारण किचनचं काम वगैरे झाल्याच्यानंतर, सकाळी एकदा आंघोळ झाल्याच्यानंतर, परत पूर्ण काम झाल्याच्यानंतर परत मी आंघोळ करते, परत नंतर एक ड्रेस, असे करून दोन तीन ड्रेस दिवसाचे पडतात. त्यामुळे मग म्हणलं त्यापेक्षा एक ॲप्रन घेतलं ना, मग जेव्हा पण मला काम वगैरे किचनचं करायचं असेल त्यावेळेस मग मी यूज करेल आणि मग कपडे पण वगैरे पण घाण नाही होणार, त्यासाठी मग मी मागून घेतला. आणि तर चला आता तुम्हाला बोलत बोलत सगळी भांडी वगैरे मी घासून घेतलेली आहेत. आणि पूर्ण दाखवायचं म्हणलं ना तर व्हिडिओ खूपच लांब होतो, लाँग होतो, त्यामुळं मग थोडंसं कट वगैरे करून मी बनवत आहे. तरी इथे बघू शकता सगळी भांडी वगैरे माझे घासून झालेली आहेत. आणि दररोज भांडी घासताना ना मला खूप भीती वाटते, कारण पिल्लू झोपला आणि मी भांडी घासायला लागले ना तो आवाजानं लगेच उठतो, म्हणून मग एवढं म्हणजे सावकाश सावकाश सगळे भांडे घासायला लागतात. तर आता सगळी भांडे घासून झाली आणि आणि त्यानंतर ना माझी नजर गेली मिक्सरकडं, तर मिक्सर पण थोडंसं घाण झालं होतं, कारण रात्री मग मी इडलीचं पीठ वगैरे काढलं होतं ना मिक्सरमधून, तर त्यावेळेस सगळं ते थोडंसं त्यावर सांडलं होतं. आणि मग नंतर शिव रडत होता, मग मी त्याला घेतलं आणि मग ते विसरून गेले. तर मग आता मी बघितलं तर लगेच मला दिसल्यावर मी परत लगेच क्लीन करायला घेतलं, कारण बघा एकदा कंटाळा केलो आणि मग ते तसंच ठेवलं ना तर मग ते तसंच राहतं आणि मग ते खूप घाण दिसतं. त्यामुळे मग ही मोठी मोठी तरी सगळी कामं आपली होतात बघा घरातली, पण ही छोटी मोठी जी कामं राहतात ना ती एकतर राहिली ना तशीच राहून जातात. त्यामुळे मग ना मी म्हणलं चला आता काम करतच आहे तर लगेच लगे हात ते पण करून घ्यावं. त्यामुळे मग मिक्सर पण पुसून वगैरे ठेवलं. आणि मिक्सर वगैरे पुसताना ना त्याचे जे वायर असतं ना ते पण क्लीन करत जावा, कारण त्याच्यावर पण बऱ्याच वेळेस काय होतं असं शिंतोडे वगैरे उडतात, आपण काही पण मिक्सरमधून एखादी पेस्ट वगैरे काढतो त्यावेळेस, त्यामुळे मग ते पण क्लीन केलं. आणि लगे हात काउंटर टॉपवरची जी स्टाईल आहे ना ती पण मी छान अशी घासून धुवून घेतलेली आहे, व्यवस्थित पुसून वगैरे घेतलेली आहे. काउंटर टॉप एका साईडचा क्लीन केला, त्यानंतर सगळी भांडी वगैरे इकडल्या साईडला ठेवली आणि आत्ता नंबर लागला आहे तो म्हणजे गॅस वगैरे क्लीन करायचा. कारण बघा सकाळी एकदा मी गॅस वगैरे क्लीन करून ठेवते आणि संध्याकाळी जे आहे ना ते पुसून वगैरे घेते स्वयंपाक वगैरे झाल्याच्यानंतर. कारण बघा सकाळच्या टायमिंगला स्वयंपाक वगैरे थोडा जास्त असतो आणि त्यामुळे मग जेव्हा मी भांडे वगैरे घासते ना त्यावेळेस पण पूर्ण ते पाणी वगैरे सगळं गॅसवर वगैरे उडतं, तर त्यामुळे मग गॅसनं मला कंपल्सरी सकाळी क्लीन करावाच लागतो. आणि ही जी आहे ना काउंटर टॉपची थोडीशी डीपमध्ये मी क्लीन करून घेते सकाळी. आणि मग संध्याकाळच्या वेळेस काय करते, स्वयंपाक झाल्याच्यानंतर थोडंसं कपड्याने, ओल्या कपड्याने गॅस वगैरे पुसून घेते आणि स्टाईल वगैरे काही संध्याकाळी पुसून घेत नाही, पण सकाळी अवश्य घेते. म्हणजे दररोजचं माझं रुटीन आहे. स्वयंपाक झाला ना तर आधी हे काउंटर टॉप व्यवस्थित क्लीन करायचं आणि त्यानंतरच दुसऱ्या कामाला लागायचं. कारण बघा, जोपर्यंत माझं किचन क्लीन होत नाही ना तोपर्यंत माझ्या मनाला शांती भेट नाही शांती भेटत नाही. कारण हा ना सगळा माझ्या सवयीचा परिणाम आहे. कारण दररोज मला अशी सवय लागली क्लीन करायची किचन, त्यामुळे असो. आता तर किचन लहान असल्यामुळं ना सुरुवातीला एका साईडचं मी काउंटर टॉप क्लीन केलं आणि त्यानंतर भांडी वगैरे तिकडं ठेवली. तर आता इथे बघू शकता तुम्ही विंडो बसला पण सगळं मी धुवून वगैरे घेतलं. आणि त्यानंतर गॅसच्या इकडच्या साईडच्या पण स्टाईल ना खालच्या खालच्या जेवढ्या स्टाईल आहेत ना तेवढ्या मी घासून घेतलेल्या आहेत ताराच्या घासणीनं, कारण बऱ्याच वेळेस ना तिथं काहीतरी असं तेलकट चिटकलेलं असतं ते इझिली निघत नाही. त्यामुळे मग थोडंसं घासून घेतलं आणि स्वच्छ पाण्याने वगैरे क्लीन केलं. त्यानंतर गॅसची शेगडी वगैरे सगळं धुवून व्यवस्थित क्लीन केलेली आहे. आणि आता काय होते माहिती आहे का, मुंग्या व्हायला लागल्या आहेत बघा. तुमच्या इकडे होत आहेत की नाही काय माहिती नाही, पण माझ्या घरी तर काय होते, थोडंसं जरी खरकटं चुकूनसुद्धा असं गॅस अट्ट्यावर कुठं पडलं ना लगेच मुंग्या लागायला. त्यामुळे मग काय करावं लागायला, एकदम डीप आणि व्यवस्थित क्लीन करावं लागायला गॅस वगैरे सगळं. तर त्यामुळे मग मी सगळं पाणी वगैरे टाकून छान असं क्लीन करून घेतलं. नंतर बारी येते ती म्हणजे नळ वगैरे क्लीन करायची. आता हे देखील दररोजच काम आहे, कारण बघा बऱ्याच वेळेस नळाला ना आपले हात वगैरे लागतात आणि मग ते तसंच राहिलं ना ते घाण दिसतं मग चिकट वगैरे. त्यामुळे मग ते सगळं भांडे वगैरे झाले ना तर मग दररोज म्हणजे जेव्हा पण मी भांडे घासते दिवसातून दोन तीन वेळेस, त्यावेळेस भांडे घासले की नळ वगैरे क्लीन करते आणि त्यानंतर मग सिंक क्लीन करते. तर इथं बघू शकता जे काही खरकटं वगैरे सिंकमध्ये लास्टला अटकलेलं असतं ना ते सगळं परत एकदा काढून घेते आणि छान असं घासून नंतर पाण्याने मग व्यवस्थित धुवून वगैरे घेते. आणि तुम्ही ते बघू शकता सगळी भांडी वगैरे झाली ना परत थोडासा का होईना कचरा वगैरे सिंकमध्ये असतोच, ते सगळा काढून टाकते. कारण थोडं जरी राहिलं ना तर मग घरात कॉक्रोच वगैरे होतात. त्याचबरोबर आता माहिती नाही कसं काय पण मुंग्यासुद्धा व्हायला लागल्यात घरी, त्यामुळे मग मी सगळं क्लीन करून घेतलं. आणि तुम्ही ते बघू शकता जेव्हा आपली किचन पूर्ण क्लीन होतं ना त्यावेळेस किती छान वाटतं आणि मनाला एक समाधान भेटतं. कारण मग दुपारी जेव्हा पण आपण स्वयंपाक करतो, मुलांना काही असं नाश्त्यासाठी म्हणा, नाहीतर मग पाच वाजता काही स्नॅक वगैरे बनवून देणं म्हणा, चहा करणं म्हणा, त्यावेळेस आपलं किचन जेव्हा क्लीन असतं ना आपल्याला तर नवीन काही रेसिपी बनवायला पण उल्हास येतो, काम करावंसं वाटतं. त्यामुळे मग अशा पद्धतीने क्लीन करते. तुम्ही ते बघू शकता सगळं किचन आता आवरून झालेलं आहे.
आणि तुम्हाला ना माझा आवाज वेगळाच येत असेल कारण माझा गळा बसलेला आहे, म्हणजे सर्दी वगैरे झाली बघा, कारण पावसच तसं चालू येतं आणि एका दिवशी ना मी बाहेर थोडंसं गेले होते आणि येताना मग मी भिजले, त्यामुळे मग पूर्ण माझा म्हणजे सर्दी वगैरे मला झाली, त्याचबरोबर गळा वगैरे पण हे झाला आहे, बसला आहे आणि त्यामुळे बोलायला खूप जास्त त्रास होत आहे आणि आवाज पण त्यामुळे वेगळाच येत आहे. असो, आता जे आहे ते आहे. आता डॉक्टरकडे वगैरे गेले नव्हते, गोळी वगैरे घेतली होती. तर आता सगळे कामं वगैरे करून घेत आहे. बघा आपल्या लेडीजचं काय असतं, आपल्याला काय सुट्टी वगैरे काही नसते. दुखू लागलं म्हणजे तब्येत जरी थोडीशी का ठीक असली किंवा नसली तरी आपल्याला कामं काही आपली चुकत नाहीत, ती तर आपल्याला करावीच लागतात आणि आपण नाही केली तर मग करणार कोण, हा पण मोठा प्रश्न असतो. त्यामुळे मग गोळी वगैरे मी घेतली सर्दीची आणि लगेच कामाला सुरुवात केली. आणि सर्दी वगैरे झाले ना बघा, माझे हातपाय वगैरे इतके दुखायला लागतात भयंकर, मग त्यामुळे मग गोळी वगैरे घेतली लगेच कामाला लागते, कामाला लागले. आणि ते बघू शकता घरामध्ये मुलांनी किती पसारा काढला होता. तर सुरुवातीला ना सगळे जे खेळणे वगैरे आहेत ना ते बास्केटमध्ये ठेवले, उचलून ठेवले आणि त्यानंतर मग टी व्ही खालचा टेबल असो किंवा मग इथे ज्या आमच्या पायऱ्या आहेत ना त्याला जे लावलेले ग्रिल वगैरे आहे ते पण व्यवस्थित स्टीलचं ग्रिल आहे तर तेही मी पुसून घेतलं कपड्याने. दररोज पुसत नाही पण दोन तीन दिवसातून एकदा पुसून घेत असते. आणि बाकी टी व्ही खालचा टेबल ते तर दररोजच आहे, कारण मुलं लहान आहेत ना त्यामुळे हात वगैरे लावतात तर ते घाण होतं, तर त्यामुळे मग पुसून घ्यावंच लागतं. तर सुरुवातीला पुसून घेतलं ना झाडू मारायच्या आधी, त्यामुळे काय होतं सगळी डस्ट वगैरे पडते आणि आपलं काम सोपं होतं. तर सगळं झाडू वगैरे मारलेलं आहे. आणि इथे बघू शकता शिव कसा पोचा मारत होता. मी कोणतंही काम करू लागले ना त्याला ते करायचंच असतं आणि त्यामुळे मग थोडंसं तो त्या पोच्यासोबत खेळत होता, म्हणजे जे मॉप होता ना त्याच्यासोबत खेळत होता. आणि तो नेमका झोपेतून पण उठलेला आहे जेव्हा मी झाडू मारत होते ना बघा त्यावेळेस. तर तसंच मग कसं तरी झाडून वगैरे मारून घेतलं. आणि तुम्ही इथे बघू शकता मी पोचा मारत होते तर तुम्हाला अजिबात मारू देत नव्हता, सारखं म्हणजे माझ्याजवळ येत होतं. कारण बघा मुलं झोपेतून उठले ना तर मुलांना असं वाटतंच की आईने घ्यावं म्हणून. तर मला वाटलं की एकदा मी हे काम केलं म्हणजे मग मी दिवस म्हणजे मग नंतर मला त्याला घेता पण येतं आणि एकदम फ्रेश माइंडने घेता येतं. हे काम थोडंसं राहिलं ना मग आपल्याला असं वाटतं की आपण आपलं मन लागत नाही बघा. मुलांना घेतलं तरी पण तरी पण डोक्यात हेच काम म्हणजे असतं की बाबा हे काम राहिलं आहे, मग हे करायचे ते करायचे. त्यामुळे मग मी आयुषला म्हणलं थोडंसं तू पाच मिनटं सांभाळ, पाच मिनटात मी सगळ्या घरामध्ये पोछा वगैरे मारून घेते. तर आता इथे हॉल वगैरे सगळा पुसून घेतला आहे, किचनचं आवरून झालं आहे, बाहेर पण गेटपाशी थोडीशी जागा आहे चार फूट एवढी, तर.
तर तिथे देखील थोडंसं पाणी वगैरे टाकून क्लीन करते, कारण बघा आता पावसाळ्याचं काय होतं, छोटे छोटे बघा बेंडकुळ्या वगैरे ते यायला लागल्यात आणि थोडेसे ते असे वाहतच पाणी आहे ना, म्हणजे जे आमचा मेन रोड आहे ना तिथं असं रस्ता वगैरे एकदम सिमेंट रोड वगैरे असं नाही आहे, मातीचाच आहे. त्यामुळे मग काय होतं, असे बारीक बारीक शिदड असतो, मग बेंडकुळे वगैरे असतं त्या ते तिथे येतं आणि मला खूप भीती वाटते. म्हणून मग मी काय करते, पुसून घेतलं की लगेच तिथं थोडंसं पाणी वगैरे टाकून सगळं क्लीन करून घेते. आणि त्यानंतर बघा सकाळी मशीन लावली होती, कपडे सुकत नाहीत ना, त्यामुळे मग लवकर मशीन लावून घेते. तर ते कपडे सगळे धुवायला टाकले, सुकवायला टाकले आणि त्यानंतर परत लक्षात आलं की जे पाय पुसणे असतात ना बघा ते राहिले होते, कारण ते तर आपण मशीनमध्ये नाही टाकू शकत. त्यामुळे मग काय केलं, हे सगळे ना मी निरमा वगैरे टाकून व्यवस्थित छान असे धुवून घेतलेले आहेत. सोबतच ह्यांची एक चप्पल वगैरे होती, मग ते पण मी धुवून वगैरे ठेवून दिलं, कारण आता पावसाळ्याचं मग ते शूज वगैरे यूज करत नाहीत, ओले वगैरे होतात ना, त्यामुळे मग ती चप्पल वगैरे त्यांची सगळी धुवून ठेवली. त्यानंतर आता सगळं म्हणजे जे काही आपलं जे पायपुसणे वगैरे आहेत ते धुतल्याच्या नंतर परत एकदा जे भांडे वगैरे आपण यूज केलेत म्हणजे टोपलं वगैरे असो ते सगळं पाण्यातून एकदा हिसळून काढते, म्हणजे धुवून घेते थोडं थोडंसं पाणी टाकून. आणि त्यानंतर ना जे बाथरूम आहे ना त्यामध्ये थोडंसं पाणी वगैरे टाकून ब्रशनं सगळं पाणी वगैरे बाहेर काढून टाकते. तर तुम्ही ते बघू शकता अशा पद्धतीने मग सगळं बाथरूम वगैरे मी क्लीन करून घेतलं. आणि आता माझं सगळं काम झालं आहे. तर आता काम झालं आहे की लगेच आता बाळाला घ्यायचं, त्याला आंघोळ वगैरे घालायची आणि मग बसायचं. तर आता टायमिंग सांगते तुम्हाला. तर आता भांडी घासायला, फरशी पुसायला, सोबतच हे सगळं पायपुसणं वगैरे धुवायला मला एक तास गेला. आणि आता वाजलेले आहेत अकरा. तर आता शिव पण उठलेला आहे, तर आता शिवला आंघोळ घालेन, जेवू घालेन आणि मग माझं काम पूर्ण होऊन जातं.
आताच माझं घरातलं सगळं काम वगैरे झालं आणि आता शिवला थोड्या वेळ घेते आणि त्याला जेवू देखील मला घालायचं आहे. बाहेर खूप जोरात पाऊस चालू आहे, सकाळपासून कंटिन्यू पाऊस चालू आहे बाहेर. तर तुमच्या तिकडे पाऊस यायला की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. सगळ्यांनी काळजी घ्या. परत एकदा सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye.